हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
काही थोडा बहुत लाग फाट करा भक्ती भाव धरा बळकट, तन मन ध्यान द्या लावून या नीट, जर करणे असेल गोड शेवट. गोड शेवट करायचा असेल तर भक्ती आणि भाव हे दोनच माणसाला तारू शकतात, बाकी कुठलाही कुठ काहीही तारू शकत नाही. भक्ती हनुमानासारखी असावी आणि भाव लक्ष्मणासारखा असावा. हनुमानासारखा भक्त नाही, पण त्याचाही विश्वास उडाला होता रामावरून. सगळ्यांना कामं सांगितले ना, हनुमंताला कामच सांगितलं नाही. त्याला वाटलं देवाचा माझ्यावर भरोसा नाही काय की. देवाला एक दिवस सांगितलं, देवा मला काही कामच सांगितलं नाही. अरे तुला भरपूर कामं सांगितले बाबा हनुमंता, तू सगळे केलेत आणि आता पुन्हा म्हणतोय मला काम सांगितलं नाही. तुझा विश्वास नाही का माझ्या? नाही, विश्वास नाही असं नाही महाराज, माझा विश्वास आहे तुमच्यावर, परंतु मला कधी कधी शंका येते तुम्ही माझ्यावर कितपत प्रेम करता. आम्ही एखाद्या वेळी विचार करतोय परमात्मानं दया करणं सोडून दिली का हो? आता परमात्मानं दया करणं सोडली नाही. मला सांगा, तुम्ही कधी त्याची याद केली? परमात्माची जर याद केली तर ती केलेली याद त्याच्या चरणापर्यंत जाते, त्याचा चरण स्पर्श करते आणि तीच याद दया म्हणून आमच्यावर येते. याद या शब्दाचा जरा उलटा अर्थ करून बघा बरं काय होतंय. याद दया, दया याद. मग आम्ही जर त्याची याद केली तर येईल ना. पण हनुमंताला शंका आली. मग त्या शंकेचं निरसन करण्यासाठी रामाने सांगितलं, बाबा हनुमंता, विश्वाच्या शेवटी चार पाच खांब आहेत आणि त्या मधल्या खांबावरती मी तुला हा खडू देतो, हा खडू घेऊन जा आणि मधल्या खांबावरती एक रेग मारून ये. हनुमान गेले, विश्वाच्या शेवटी गेले, पाच खांब दिसले, त्याच्यातला मधला जो खांब होता त्या खांबावर रेग मारली ना आले. किती वेळ गेला? वेळेचं महत्व कळलं का? कारण परमात्माची किंमत ज्याला कळली त्याला वेळेचं महत्व कळलं. हनुमंताला तोपर्यंत वेळेचं महत्व कळलं नाही, परमात्माचं महत्व कळलं नाही. याला म्हटलं रामप्रभू आमच्या घरचेच आहेत. आल्यानंतर घाम गिम पुसला, आंघोळ वगैरे झाले, नंतर पुढ्यामध्ये बसला. परमात्मा घरातून आले. आल्यानंतर सांगितलं, बाबा हनुमंता आलाच का? खांबावरती रेग मारून आलास? म्हटले हो देवा आलोय, आशीर्वाद आहे. आशीर्वाद म्हटल्याबरोबर परमात्मानं वरती हात केला आणि वरती हात केल्यानंतर त्यांच्या मधल्या बोटावर ज्या खडून त्या खांबावर रेग मारली होती त्याच रंगाची रेग त्या मधल्या बोटावर दिसली हनुमंताला. विचार करायला लागला, मी तर त्याच रंगानं त्या मधल्या खांबावर हा रेग मारली होती, परमात्माच्या हाताला तो रंग कसा आला? परमात्माच्याच हातावर त्यांनी, म्हणजे परमात्मा त्याच्याजवळच होता, त्याला चक्कर मारायचं सोडून दिलं आणि सगळं विश्व पालथं घालत बसला. तसं आम्ही चौऱ्याऐंशी लाख योनीचा फेरा फिरतोय तरी आम्हाला कळत नाही मानव जन्म हे खरं जंक्शन आहे. म्हणून भक्ती हनुमानासारखी असावी. हनुमानाचा अंग शेंद्रानं काल आलाय? मी आया बहिणींना विचारतोय, हनुमानाचं अंग शेंद्रानं का आलाय? प्रत्येक गावामध्ये हनुमंताची मूर्ती आहे, शेंदूर काय सगळ्या अंगाला?
हा? देवाच्या रंगात रंगण्यासाठी. मग बाकीच्या भक्तांना रंग नव्हता? सगळ्या देवांना रंग होते की नाही? मग बाकीच्या भक्तांनी का रंग लावले नाहीत? हनुमंतांनीच का लावला? हनुमंताच्या शेंद्रामागे एक शास्त्रीय दृष्टिकोन आहे. एक दिवस सकाळची वेळी आमची सीतामाऊली आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली, समोर आरसा घेतला का फणी घेतली, कंगवा फणी काय असेल त्या काळामध्ये ते घेतलं, तेल वगैरे लावलं, भांग पाडला आणि सौभाग्याचं प्रतीक असणारा सिंदूर आपल्या भांगेमध्ये टाकला. सिंदूर भांगेमध्ये टाकल्याबरोबर हनुमान तिथं आले आणि विचारलं, आई हे भांगेमध्ये लाल पदार्थ काय टाकला तुम्ही? सीतामाऊली म्हणते, बाळा हनुमंता, अरे रामप्रभू जसे तुझे परमात्मा आहे तसे माझे परमात्मा आहे आणि प्रत्येक स्त्रीला वाटतंय माझा नवरा सात जन्म मला मिळावा, माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं, म्हणून मी हा सौभाग्याचं प्रतीक सिंदूर हे भांगेमध्ये टाकते बाबा, ज्यानं स्त्रीच्या सतीत्वाचंही महत्व वाढतंय आणि पतिराजाचे आयुष्य वाढतंय. हनुमंताने विचार केला, सीतामाऊलीनं चुटकीभर सिंदूर भांगेमध्ये टाकलं तर रामाचं आयुष्य किती वाढल? <laughs> लय लय झालं तर दोन चार वर्ष. पण माझ्या रामाला तर जगाला अजरामर करण्यासाठी अजरामर व्हायचं आहे. मग अजरामर होण्यासाठी मी जर पूर्ण शेंद्रामध्ये डुबलो तर माझं सौभाग्य कायम राहील आणि जगाला अजरामर करण्याची ताकद माझ्या रामामध्ये येईल, माझा राम अजरामर होईल. जगाला पावन करण्यासाठी तो अजरामर व्हावा म्हणून शेंद्रामध्ये पूर्णचा पूर्ण डुबला, पूर्ण डुबला आणि मग परमात्मा पुढे उभा राहिला. <laughs> अरे बाळा हे काय केलंस देवा? अरे चुटकीभर शेंद्रानं तुझं आयुष्य जर दहा वर्षांनी वाढत असेल तर मी पूर्ण शेंद्रामध्ये डुबलो आणि तुला अजरामर केलं, बिघडलं कुठं? रामाला कौतुक वाटलंय. भाव लक्ष्मणासारखा असावा. स्वयंवर ठरलं, रामानं धनुष्य मोडलं. धनुष्य मोडल्याबरोबर सीतेला आनंद झाला, इतका आनंद झाला, इच्छित वर मिळाल्याबरोबर नवरीला आनंद होतो तसा आनंद झाला. आणि आनंद झाल्याबरोबर हातामध्ये हार घेतला, करवलीची वाट पाहिली नाही, पूजेचा ताट घेतला नाही, हार घेतला, निघाली सरळ. रामा पुढे गेली, पण झालं एक, रामाच्या गळ्यामध्ये हार टाकायला गेली तर रामाची उंची जास्त, सीतामाऊलीच्या हात काही पुरवना, रामाची उंची जास्त झाली. लोक विचार करायला लागले. भटजीबा होते, भटजीबांनी विचार केला की आता आपण काहीतरी युक्ती केल्याशिवाय जमणार नाही, कारण राम खाली वाकत नाही, सीतामाऊलीचे हात पुरत नाही, स्वयंवर कसं होणार? भटजीबांनी हळूच रामाच्या कानात सांगितलं, देवा जरा खाली वाका ना, त्या माऊलीचे हात तुमच्या घरापर्यंत पुरत नाही. रामानं सांगितलं, भटजीबा तुमची दक्षिणा मिळाली ना, मग गप बसा. माणसानं सगळ्या ठिकाणी वाकावं, सासरवाडीत अजिबात वाकू नये. आता राम वाकायला तयार नाही, सीतामाऊलीचे हात पुरत नाही, हे पाहिलं लक्ष्मणानं आणि मनात विचार केला आपण काहीतरी करायला पाहिजे. लक्ष्मण झटकन पुढे झाला आणि रामाच्या पायाला हात लावला. रामाच्या पायाला हात लावल्याबरोबर राम वाकले. कशाला? त्याला उठवायला. राम वाकल्याबरोबर लक्ष्मण म्हणतो, वहिनी आठवा लवकर टाका हार.
स्वयंवर झालं. आणि मग लोक म्हणायला लागले, बघा राम वागतो की नाही भावापुढं. भावापुढं म्हणजे लक्ष्मणापुढं नाही, त्याच्या मनात असणाऱ्या भावापुढं तो वागतो, पण वाकवणारा तसा असावा. आणि तुम्हाला जर त्याला वाकवायचं असेल तर वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही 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 वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
आणि शेवटी तुकाराम महाराजांचे भाव सांगतात की विनवितो सकळ जना कर जोडोनी थोरा लहाना, दान इतके द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू राम म्हणा गा. तुम्ही फक्त राम म्हणा, तुम्ही राम म्हणा, बाकी काही करू नका, काहीही करू नका. काहीही न करण्याचा परमात्माचं मिळवण्याचं जर साधन असेल तर फक्त राम आहे. आणि ते राम मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना राम भेटला. तुम्हाला तर काही गरज नाही. अरे बाबा, आताच्या काळामध्ये आम्ही दहा मिनिटात परमात्माला प्रसन्न करून घेता येऊ शकतंय. पूर्वीच्या काळी तर साठ साठ हजार वर्षाच्या तपश्चर्या कराव्या लागल्या. आता तपश्चर्या करायची गरज नाही, यज्ञ याग जप तप मंत्र काहीही करायची गरज नाही. देवाच्या द्वारे उभा क्षणभरी त्याने मुक्तीचारी साधिल्या. त्या चारी मुक्तीचं साधन साधायचं असेल तर विनवितो सकळ जना कर जोडोनी थोरा लहाना, दान इतके द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू राम म्हणा गा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव. तर सकाळी सकाळी येणारा, तुमच्या जीवनाच्या सकाळी सकाळी येणारा, एकविसाव्या शतकाच्या सकाळी सकाळी येणारा वासुदेव आपल्या दोन शब्दात आपल्याला जे भक्तिमार्ग सांगायचा तो सांगितला. आपण आपल्या येत्या युगात कसं वागावं हेही सांगितलं. परंतु सकाळची दहा अकराची वेळ, आता रात्रीची नाही. आमच्या खेडेगावात, कारण जिकडे तिकडे जंगलमय झालंय, सिमेंटचं जंगल झालंय, झाडं तुटलीत, खेडं राहिलं नाही. परंतु खेड्याचं होळी मैदान अजूनही ध्यानात येतंय. होळी मैदानावर शेतकरी राजा आमचा, कारण आमचा देश कृषीप्रधान संस्कृतीचा देश. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा सांगितलंय, सारी दुनिया का पोशिंदा वो है, उसमें झूठी जरा सी न बू है. असा आमचा शेतकरी राजा. आणि आमचं गाव दैवत बघा, कंकालेश्वर भगवान, नागेश्वर महाराज यांचं वाहन आणि आमच्या शेतकऱ्याचं आराध्य दैवत नंदी राजा तुमच्या दर्शनासाठी आलाय. तुम्ही त्याचं दर्शन घ्या. आलाय आमचा नंदी राजा, होळी मैदानावर आलाय, खेळ करतोय, काय म्हणतोय ते बघा, ऐकूया. आमच्या संस्कृतीचं प्रतीक जपूया. आलाय नंदी राजा.
मागे सरक जरा, मागे सरक. हा बैल कुठल्या बाजारावरून विकत आणला नाही बरं का. यानं आतापर्यंत दहा अवताराचं कार्य केलेलं आहे आणि दहा अवताराचं कार्य करताना भक्तांचा संहार आणि दुष्टांचा भक्तांचा प्रतिपाळ आणि दुष्टांचा संहार करणारा हा महादेवाचं वाहन आहे. धक्का नको लावू त्याला, मागे सरक, लात मारते ती. चांगल्या चांगल्याला लाता मारल्या भाऊ त्यानं. दुर्योधनासारख्याची जिरवली, रावणासारख्याची जिरवली. तुमची आमची काय कथा आहे? पण दहा अवताराचं कार्य करताना दुष्टांचा संहार करणारा आणि भक्तांचा प्रतिपाळ करणारा नाथाने सांगितलंय बाबा, महादेवाचा नंदी आला हो, सदाशिवाचा नंदी आला,
महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला,
महादेवाचा नंदी आला,
सदाशिवाचा नंदी आला,
सदाशिवाचा नंदी आला,
सदाशिवाचा नंदी आला,
महादेवाचा नंदी आला हो, सदाशिवाचा नंदी आला,
महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला हो सदाशिवाचा नंदी आला.
स्वर्ग पाताळाहून हा नंदी आला, कैलासाहून हा नंदी आला. या भक्तजनांना उद्धरण्यासाठी मृत्यूलोकी प्रगट तो झाला. कोण्या सुदैवाच्या वाड्यात हा नंदी चालला सांगावया मात, हे नर नारी कौतुक पाहत या नंदीचे. कोणता असा सुदैवी आहे गौतमलालजी सारखा की ज्याच्या दारामध्ये हा भक्ती रसाचा नंदीमान हलवतोय? तुमच्यामध्ये कोणी आहे? अरे नाही होणार एवढा, पण छोटासा का होईना, आमच्या आमच्या घरचा यज्ञ आम्हाला करता येणार नाही? आमच्या घरातल्या लेकरांना आम्ही चांगले संस्कार टाकू शकणार नाही? ते जरी केलं तरी एवढा कार्यक्रम केल्याचं समाधान तुम्हाला मिळेल, शांतता मिळेल. पण थोडं का होईना आपल्या परीने आपण परमात्माचं आणि समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न करावा. परमात्मानं सुद्धा ऋणच फेडण्याचं काम केलंय बाबा. दहा अवतार कशासाठी घेतले? दहा अवतार घरटी करी, काशी अयोध्या मथुरेत फेरी, नाचतो हरिदासाचे द्वारी, शिव हर हर बोला. हरिदासाच्या द्वारी नाचतो हा. हरिदास म्हणजे हरी म्हणजे हरण करणारा, हरी म्हणजे तुमचं सुख तुम्हाला देणारा नाही. सुखाच्या काय कुठे एखाद्या बाजारपेठेमध्ये दुकान नाही की आम्ही गेले की दोन रुपये दे बाबा आम्हाला पावशेर सुख दे. सुख आमच्या जवळच आहे, पण ते घेण्याची पात्रता माणसाची असावी आणि ती पात्रता जो कमवतो त्याच्या दारामध्येच हा नंदीमान हलवतोय. दहा अवतार घरटी करी, काशी अयोध्या मथुरेत फेरी, नाचतो हरिदासाचे द्वारी, शिव हर हर बोला. महादेवाचा नंदी आला हो, सदाशिवाचा नंदी आला.
महादेवाचा नंदी आला हो.
महादेवाचा नंदी आला, सदाशिवाचा नंदी आला, महादेवाचा नंदी आला, हो सदाशिवाचा नंदी आला. आणि दहा अवताराचं कार्य केल्यानंतर महाराज दमला आणि दमल्यानंतर विश्रांतीस गेला दिंडीरवणा. तेथे निज सखा पुंडलिक जाणा, त्याची आवड देखो निमना, भीमा तटी राहिला असे. खेळ खेळला परिपूर्ण, श्रमोनी धरिले कटी कर जाण, शरण एका जनार्दन मी तू पणा ते जोनी. दहा अवताराचं कार्य केल्यानंतर दमला आणि पुंडलिकाच्या भेटीला गेला. पुंडलिकाची कथा सगळ्यांना माहिती आहे, कारण रोज भक्तिरसाचा एवढा आनंद होतोय की प्रत्येक दिवशी वेग वेगळी कथा आपल्याला मिळते. पुंडलिकाची कथा कोणाला माहिती नसेल, पण पुंडलिकाची कथा मिळाली, झाली, भोगली आणि ऐकली. ऐकल्यानंतर आम्हाला पुंडलिकाच्या कथेतून काय मिळालं? पुंडलिकाची कथा घडली त्यावेळी एक म्हण तयार झालेली आहे बाबा, म्हण. आणि ती तुम्ही आम्ही आजही म्हणतोय. ती म्हण जर कोणी मला सांगितली तर माझ्या कार्यक्रमाचं सीडी आहे, व्हीसीडी आहे, व्हिडिओ सीडी आहे, मोफत मिळेल. पुंडलिकाची कथा घडली त्यावेळी एक म्हण तयार झालेली आहे. ती म्हण जर कोणी सांगितली तर एक व्हीसीडी आहे एका जनार्दनी, आठ भारूड आहेत, अगदी सुंदर दोन तासाचा कार्यक्रम आहे, प्रबोधनाचा आहे, मिळेल ती व्हीसीडी तुम्हाला एका जनार्दनी. पण ती म्हण तुम्हाला माहिती आहे? पुंडलिकाची कथा ऐकली असेल, पण म्हण कशी तयार झाली? पुंडलिकाची भक्ती सगळ्यांना माहिती आहे. पहिल्यांदा आईवडिलाची सेवा केली नाही, बायकोची सेवा केली. करावी माणसानं बायकोची सेवा हो, कारण लग्न झाल्यानंतर दोनच गोष्टी प्रामुख्याने घरात येतात, एक बायको आणि दुसरी घड्याळ. पूर्वीच्या काळी ती आंदण देत होते, आता घड्याळ बाजारात वीस वीस रुपयाला मिळायला लागली. पण दोन्हीचं महत्व संसारामध्ये तेवढाच आहे. घड्याळ आणि बायको दोन्हीचं महत्व तेवढंच आहे, फरक फक्त एवढाच आहे, एकीकडे पाहिलं की किती वाजले ते कळतात आणि दुसरीकडे पाहिलं की कसा वेळ गेला कळतच नाही. पण पुंडलिकानं बायकोची सेवा केली, आईवडिलांची केली नाही. आणि बायकोने एकदा लाडा लाडात सांगितलं, <laughs> एकदा कुठेतरी जाऊ ना आपण. आजकालची बाई जर असले ना, तुम्हाला नाही बरं का, तुमची माफी मागतो, आमच्या औरंगाबाद जिल्ह्यातली सांगतोय, आपण जाऊ ना एखाद्या वेळी बागेमध्ये फिरायला जाऊ म्हणते. पण पुंडलिकाच्या बायकोनं सांगितलं आपण कुठेतरी तीर्थावर जाऊ. तीर्थावर जायची गोष्ट करल्याबरोबर बायकोला खांद्यावर घेतला, आईवडिलाच्या पायाला दोरी बांधले, निघाला. दिवस उन्हाळ्याचे होते. रस्त्याने चालता चालता चप्पलचा अंगठा तुटला. अंगठा तुटला म्हणून चप्पल हातात घेतली आणि पाय भाजायला लागले म्हणून चांभाराच्या दुकानात गेला. चांभाराच्या दुकानात गेला त्यावेळी चांभाराला सांगितलं, देवा हे एक रुपया घ्या आणि माझ्या चपलेचा अंगठा जोडून द्या. चांभाराही साधे सुधे नव्हते.
रोहिदास महाराज चांभारानं रुपया पिशवीत टाकला आणि चप्पल हातात घेतली. पण झालं काय, ज्यावेळी चप्पल हातात घेतली आणि त्या चपलेची माती खरडायला लागला ना रापीनं, त्यावेळी पुंडलिकाचं लक्ष चांभाराच्या डोक्याकडे गेलं. त्याच्या डोक्याला दोरी बांधलेली होती. याला वाटलं त्याचं डोकं दुखत असेल, पण त्या दोरीचं एक टोक घरात गेलेलं होतं. पुंडलिकाचं कुतूहल जागा झालं, दरवाजाजवळ गेला आणि आत डोकावून पाहिलं.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.